आता गाव कुठलं?
कबनूर.
कमनूर. पहिला नाव काय?
फायनल किंग वशा.
फायनल घेऊन शा. आणि ते इकडं हरण्या. कुठल्या गटात सुटणार आहे? जनरलला. चालेल. तर गाव कुठलं? गिजोने. बैला नाव काय? शब्या. आणि त्याचं कुठलं गाव? बेकना. कुठल्या गटात सुटणार आहे? बघ गटात. गाव कुठलं साहेब? त्यांना घरचीवर ना? पहिला बैला नाव काय? औशान चेंड्या. कुठल्या गटात सुटणार आहे? गाव रे. मालक नाव काय?
विलास पाटील मुंगरवाडी.
विलास पाटील मुंगरवाडी. बैला नाव काय? ह्याचं बैजा. गाव कुठलं बैला? बेकना. बैला कुठल्या गटात सुटणार आहे? पाडावेल. चालतं. तर गाव कुठलं?
मुंगरवाडी.
मुंगरवाडी. पहिल्याचं नाव काय?
आणि पाचगाव अन्या.
पाचगाव अन्या. मालका नाव काय पहिल्याचं?
पाचगाव मलवाडी.
मलवाडीकर.
मुंगरवाडी विलासाबा.
गाडीवान कोण?
गाडीवान विलासाबा सोपा.
चालतंय. कुठल्या गटात सुटणार आहे?
जनरल 25,000.
जनरल. हा, चालतंय. कुठलं? निर्ली. बैला नाव काय?
सोन्या. वशा.
पैरा आहेत. कुठल्या गटात सुटणार आहे? पाडावीला. हां, ठीक आहे. दादा, गाव कुठलं? कापशी. घरची ना? पैरा आहे. कुठलं गाव? ले भैरवडी. कुठलं हो? कापशी लिंग. कुठल्या गटात सुटणार आहे? पाडावीला. हा, मालक कोण? हेमंत नोकरे. आजरा. बैला नाव काय? हां, कुठल्या गटात सुटणार आहे? आदतला. तर गाव कुठलं? कुठलं? हनुमंतवाडी. कुठल्या गटात सुटणार आहे बैला? पाडावेल. बैला नाव काय?
बैलाचं नाव कार्टून बैजा आणि RX.
Cartoon बैजा आणि RX. तर गाव कुठलं? कुठली? अकोर्डे. कुठल्या गटात सुटणार आहे? आदतला. दादा, गाव कुठलं?
मागाव.
मागाव. कुणाच्या योजना?
साहेबांची, आनंदा नाईक पोलीस.
हां हां बैला नाव काय?
गुजार हरणे आणि बैजा.
बैजा. कुठल्या गटात सुटणार आहे?
हे आमच्या भागमध्ये जनरल गटाला.
भाग मराठीच. ओके. दादा, गाव कुठलं? मागाव. घरचे होत ना? कुठल्या गावचं? शेंद्री. बैला नाव काय? आणि तिचं होशा. कुठल्या गटात सुटणार आहे? भाग मारायला. गाव कुठलं? उभा राहा की. गाव कुठलं? कुठलं? आणि ना घरचे होत ना? कुठल्या गटात सुटणार आहे? पाडावीला. चालतं. गाव कुठलं? बुगडी. घरचे होत ना? हां, कुठल्या गटात सुटणार आहे? बाग मारायला. तर गाव कुठलं? गिजून आहे. बैला नाव काय? बुलेट. कुठल्या गटात सुटणार आहे?
कुठल्या कुठल्या गटात सुटणार आहे बैला? आदतला. कुठलं गाव?
सोनवडे.
सोनवडे. चालतं. हा गाव कुठलं? बसरगे. बैला नाव काय? हरण्या. कुठल्या गटात सुटणार आहे? पहिरं उठायचं हे. चालतंय. हा गाव कुठलं? हा गाव कुठलं? हां, भूषण. गाव कुठलं? भोसरी. बैला नाव काय? कुठल्या गटात सुटणार आहे? जनरलला. हा गाव कुठलं? और ना. पहिला नाव काय? हरण्या. घरची ना. कुठल्या गटात सुटणार आहे? आदतला. हा गाव कुठलं? राशिवडे. घरची ना. पहिरं कुठल्या गावचं? हां, कुठल्या गटात सुटणार आहे? जनरलला.
नकऱ्या सुटलेलं परवा.
हां हां. हा कुठलं गाव?
मागाव.
मागाव. घरचोट ना.
पहिला आहे.
पहिरा कुठल्या गावचं?
उंबरवाडी मागाव.
हां, उंबरवड मागावचं. बैला नाव काय?
त्याचं छप्या त्याचं आता काय ठेवलं ते?
मेजर, नंदू मेजर काय?
हां हां हां, माहीत असणार.
हां. गाव कुठलं? भैरवडी. मलगेवाडी. घरचोट ना. बैला नाव काय?
हरणे आणि इथं चिल्ली शिल्ल्या.
शिल्या आणि हरण्या. कुठल्या गटात सुटणार आहे?
पाडाबाई.
पाडावील. हा गाव कुठलं? चंद्रकोट. हिरडगे. बैला नाव काय? इंजिन आणि बटन. शक्ती साहेब कुठे आहेत? नाही आला. पुत्तूर. कुठल्या गटात सुटणार आहे? कुठल्या गटात सुटणार आहे बैल? जनरलला. गाव कुठलं? पुत्तूर. पहिलं उठायचं इकडं आहे. कुठल्या कुठल्या गटात सुटणार आहे? आदतला. हा गाव कुठलं? कुठलं? दुधगाव. आणि मिरज.
ती चांगली मिळेल.
सांगली मिरज. आणि बोगकर.
भगवती कारखाना.
बैला नाव काय? एफजेड खांड्या. आणि याचं पाकऱ्या. कुठल्या गटात सुटणार आहे? जनरलला. गाव कुठलं?
पंडिवरे.
खंडेवरे. घरचोर ना?
नाही, टिप्पुरे आणि पंडिवरे.
टिप्पेवरे आणि खंडेवरे.
पंडिवरे.
खंडेवरे. बैला नाव काय?
पंडिवरे नागे आणि टिप्पुरले पाहिजे.
हां, कुठल्या गटात सुटणार आहे?
हा.
कुठल्या गटात?
पाडा भाई.
पाडावीला. अभिगडगाव घरची जोडणा सैजा आणि बैजा पाडावील गटात सुटणार. हिंद केसरी गाडवा अभि रणवरे.
किंग वर्षा.
काय काय
कुठलं गाव? कुठल्या गटात सुटणार आहे पहिला?
General general general.
जनरलला.
जनरल.
चालतं. हे कुठल्या गटात सुटणार? पाडावीला. पहिरं कुठलं?
गावातलंच आहे.
गावातलं. गाव कुठलं? मागाव. आणि हे सुरे कुठल्या गटात सुटणार आहे पहिला? बागवान येतात. बैला नाव काय? ओके. शिमगाव. कुठल्या गटात सुटणार आहे? आदतला. चालतं. गाव कुठलं? हां, उत्तर आणि मासोडी. बैला नाव काय? चिमण्या. कुठल्या गटात सुटणार आहे? पाडावीला. हा गाव कुठलं? इधर रुची घरची वाट ना?
तालीम का करतो.
बैला नाव काय? आणि आणि चिमण्या. कुठल्या गटाला सुटणार आहे? आदतला. गाव कुठलं? हनुमंतवाडी. घरची वाट ना? बैला नाव काय? कुठलं गाव? ए हां हां.
हनुमंतवाडी हे जरे.
कुठल्या गटाला सुटणार आहे?
तालुका मध्ये.
चालू म्हणालीच. हां.
म्हणजे ना घरची जोड ना. कशाला भाग म्हणायचं काय जनरल? भाग म्हणायचं. ओके. दादा गाव उठलं? गाव उठलं? गाव उठलं? राशीवडी. घरची जोड ना. आणि ते गाव उठलं दादा? गाव उठलं? राशीवडी. घरची जोड ना? घरची जोड ना. कुठलं गाव दादा? हा, चिकोडी. दोन्ही पण कुठल्या गटात सुटणार आहे? ओपन. कुठलं गाव दादा? घरची जोड ना. घरची जोड ना. कुठलं गाव दादा? बेडग. घरी जोड ना. कुठल्या गटात सुटणार?
कुठल्या गटात सोडणार आहे? जनरलला.
जनरल.